आता ना आपण भाकरी करूयात. इथे मी बाजरीचं पीठ घेतलंय. कोणती कोणती भाजी लागते मम्मी खेंगटमध्ये?
वांगे, हे सोललेले हरभरे, परत वालाची भाजी, परत गाजर, बोर.
हम्म.
नमस्कार.
हम्म.
चला, आज उद्या संक्रांती आहे, तर आज भोगी आहे. आज आपला सण आहे. तर आज आपण भोगीची भाजी करायची म्हणजे खेंगट. तर नगरला नगरच्या भाषेत त्याला खेंगट म्हणतात. तर खेंगटसाठी लागणारं साहित्य वांगे, वालाच्या शेंगा, सोललेले हरभरे, गाजर, बटाटे कोणाला आवड लागले तर टाकता, नाही तर कोणा मला आवडतं तर मी टाकलेत. परत बोर, पेरूची फोड, परत चाकवतचं एक पान, ए एखादं तरी पान असावं चाकवताचं. असं सगळं साहित्य हे आपण नंतर चिरून घेणार आहे. त्याच्या अगोदर आपल्याला मसाल्याची तयारी करायची. मसाल्यासाठी मी कांदा चिरून घेतला आहे, खोबरं घेतलं आहे, आलं, टमाटे, कोथिंबीर, लसूण आणि हावरी. हावरी म्हणजे तीळ. पदार्थ आपण सगळे भाजून घेणार आहे पहिल्यांदा. भाजून झाले की मग वाटून घेऊन मग आपण नंतर फोडणीची तयारी करायची.
मम्मी आज भोगीची भाजी का करतात बरं?
अगं काय माहिती आहे का, आता हिवाळ्याचे दिवस आहेत.
हम्म.
हिवाळ्याचे दिवस आहेत म्हणजे आज त्यामुळं गर गरमाच पाहिजे.
हां हां.
थंडी पडली ना, मग गरमाच पाहिजे. त्याच्यामुळं काय होतं मग, जर आपण हावरी म्हणजे तीळ आ पहिल्यांदा आजच्या दिवशी आपण सकाळी आंघोळ करतो.
हम्म.
आंघोळीच्या पाण्यामध्ये हावरी टाकायची, म्हणजे त्या तिळाचं तेल पाण्यात उतरतं आणि ते आपण अंगावर घ्यायचं.
हम्म. हम्म. बर.
मग ते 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 घेते झालं. आणि भाजीतसुद्धा आपण तीळ भाजून टाकायची.
हम्म.
म्हणजे आता सध्या थंडीचे दिवस आहेत, त्याच्यामुळं गरमाच राहण्यासाठी तिळाचं तिळाची भाजी करायची. आणि त्यात हे शेतात आता नवीन धान्य आलं, नवीन सगळं हे भाजीपाला आलेला असतो, तो सगळा आपल्या पो पोटात उतरावा म्हणूनच भगवंतांनी हे सगळं हे जन्माला घातले.
हम्म. हम्म.
म्हणजे हे भाजीपाला वगैरे कशा करता काय केलं आहे, तर आपल्याला खा खायला मिळावं, आपल्या पोटाला ते मिळावं आणि आता उपयु उपयुक्त आहे. तीळ भाजून घेतले,
हम्म.
खोबरं भाजून घेतलं आणि कांदा भाजून घेतला. आणि आता आपण हे वाटण करायचं याचं आणि मग फोडणी देऊ.
बर.
चालेल. आता आपण ना हं ह्याच्यामध्ये खोबरं आणि लसूण, आणखीन काय घेतलं मी, तीळ, हे सगळं एकत्र पहिल्यांदा बारीक करून घेतलं.
तीळ.
नाही तर आजकालच्या मुली काय करतात, सगळंच एकत्र घालतात आणि लगेच पाणी टाकतात. मग ते काय होतं, खोबऱ्याचे तुकडे किंवा आल्याचे तुकडे आहे तसेच राहतात, खाताना लागतात, ते क्लिअर बारीक होत नाही. त्यामुळे पहिल्यांदा कोरडं वाटण बारीक करून घ्यायचं आणि मग पाणी टाकायचं.
म्हणजे कोरडं वाटण पहिले करून घ्या. बरं. मग ओलं वाटण करायचं.
हां, मग ते सगळं व्यवस्थित लागतं ना. हे वांगी चिरून घेते मी. ते मग आता आपण भाजी फोडणी टाकतो पण काळे पडतील वांगी ती, म्हणून त्यासाठी पाण्यात मीठ टाकलं आणि मग ते काळे नाही पडायचे.
तेल पण चांगलं तापलंय हो ना.
तेल आता छान तापले, आपण त्यात मसाला टाकतो आता.
खेंगटला कढाई मोठी लागते काय?
हो, आता जास्त होणार ना, सगळ्यांना आवडतं आमच्या घरी, त्याच्यामुळं मग तिथं शेजाऱ्या पाजाऱ्यांना पण आवडतं माझ्या हातचं, त्यामुळं मग थोडं जास्तच करायचं. हळद, चमचे लाल तिखट, गरम मसाला. का बरं?
आपला घरचा गरम मसाला आहे त्यामुळं ना चव छान येते त्या मसाल्याची. एकदा मसाला करताना व्हिडिओ पाहिजे मम्मी.
नक्कीच.
घरचा काळा गरम मसाला.
काळा मसाला, दुसरं बाहेरचं काय टाकावंच लागत नाही मग.
हां, घरचा काळा मसाला असला की. सुटलंय बघ. सगळ्या भाज्या मसाल्यामध्येच परतून घ्यायच्या का?
हो, पेक्षा मिळाली का साहेबांना?
सगळं मसाला आणि भाज्या मिक्स,
हे झालं, थोडंसं वाफवून घेतलं आपण बरं का.
म्हणजे भाज्या शिजाव्यात म्हणून.
हां, वाफवून घेतलं. आता ह्याच्यात आपण गरम पाणी करायला ठेवलं आहे आणि आता गरम पाणी थोडं सोडते आपण.
जेवढी आपल्याला आमटी पाहिजे तेवढं पाणी टाकायचं.
हम्म.
मस्त अशी तर्री आली बघा. अजून तर उकळी यायची.
हम्म, अजून उकळायची आहे अजून.
छान दिसते भाजी.
मी ना आता खेंगट करते. आपल्याला भाजी खायची ना, भाजी पोळी खायची मसाल्याची.
काय टाकलं आता?
थोडंसं गरम पाणी टाकलं अजून, म्हणजे का नाही ते भाजी शिजून इक्वल व्हाय व्हायसाठी.
हा संक्रांतीच्या
सर्वाला संक्रांतीच्या आणि शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष
ही वर्षात तुम्हाला सुख समृद्धी आरोग्य
तुम्हाला सुख समृद्धी आरोग्य भरभराटीचं जाओ हीच देवाचरणी प्रार्थना.
जातो हीच देवाचरणी दादा.
ये
ये तू कर.
भाजी कशी झाली? भाजी भाजी कशी झाली?
Wow
भाजी.
Wow
wow super. आता ना आपण भाकरी करूयात. इथे मी बाजरीचं पीठ घेतलंय आणि आता यामध्ये आपण गरम पाणी टाकायचंय. गरम पाणी टाकल्यामुळे काय होतं की भाज भाकरी अशी चिरत नाही, चांगली होती भाकरी. हे गरम पाणी असल्यामुळे ना डायरेक्ट आपण हात घातलं की चटका बसल, त्यामुळे ना असं उलटण्याच्या साह्याने म्हणा किंवा उलटण्याच्या साह्याने आपण भाकरी करणार ना, त्याच्यामुळे उलटण्याच्या साह्याने असं पहिले असं सगळं एकत्र करून घ्यायचं. ती तर बाजरीची भाकरी नक्की खावी सगळ्यांनीच. असं सगळं एकत्र करून घ्यायचं ते पीठ. पीठ असं छान मळून घेतलंय. आता एका भाकरीला जेवढं पीठ लागतं तेवढं आपण असं हातावर गोळा करून घेऊया. जेवढं पीठ आपण काढून घेतलं ना ते पण असं चांगलं परत मर्दून घ्यायचं, म्हणजे मग भाकरी चांगली होती. जेवढं आपण पीठ चांगलं मळू ना तेवढी भाकरी चांगली होती आपली. जे असतं ना आपलं ह्या हाताने इथून भाकरी थापायची, बोटाने कमी थापायची आणि इथून थापायची. हे बघा असे पसरून तीळ टाकायचे. जरा पाण्याचा हात घेऊयात आणि अशी थापून थापून त्यानंतर आपण भाकरी टाकायची. चांगला गॅस मोठा करायचा, तवा चांगला तापल्यानंतर त्यावर आपण भाकरी टाकायची. टाकली अशी टाकली. आता याच्यावरून आपण आता पाणी लावून घेऊयात. पाणी ना हे असं कड्याने टाकायचं, म्हणजे मग मध्यभागी येतं आणि चांगलं लागतं पाणी त्याला. भाकरी अशी कडेकड्याने काढायची.
थोडं जरा पाणी वाळलं नाही यावरचं, मग आपण पलटी टाकायची भाकरी. आता खाली आपण असं बघायची शेकली का पूर्ण, कडा असं चांगलं शेकून घ्यायचे. नंतर आता तयार झालेली.
संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा. अशी खेंगटची भाजी तुम्ही पण करून बघा
आणि आम्हाला सांगा.
आणि
व नक्की चव घेऊन बघा.
आणि व्हिडिओला
लाईक करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Thank you.
Namaste.
Ouch!
Bye bye Shloki, bye.
Bye कर, Bye कर, bye.
Bye. Bye.
See you soon.
See you soon.
See see you next video.
Bye. See you.
Very good. Bye bye.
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 Bye.